शहीद को सलामी देंगे. सलामी सर. सलामी साथ साथ में आएंगे. सर. सन्मान शोक सस्ते सलामी साथ में आएंगे. सलामी सर. फायर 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 खाली कर. बगल सर.
शहीद मेजर रमेश वसावे यांच्यावर शासकीय इतमामात घोडलेपाडा येथे अंत्यसंस्कार. शहीद जवान अमर रहेच्या घोषणा देत शोकाकुल वातावरणात शेकडो नागरिकांनी दिला अखेरचा निरोप. शहादा तालुक्यातील चांदसैली ग्रामपंचायत अंतर्गत घोडलेपाडा येथे मूळगावी भारतीय सैन्य दलातील सीआरपीएफचे शहीद जवान मेजर रमेश वसावे यांच्यावर शासकीय इतमामात व शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. लहान मुलगा नैतिक याने पार्थिवाला मुखाग्नी दिला. यावेळी शेकडो नागरिकांनी साश्रू नयनांनी अखेरचा निरोप दिला. या प्रसंगी लष्करी जवानांच्या पथकाने हवेत बंदुकीच्या तीन फैरी झाडून आणि अंतिम बिगुल वाजवून शहीद जवानाला अखेरची मानवंदना दिली. राजस्थान अजमेर या ठिकाणी कार्यरत असताना मेजर रमेश वसावे यांची झारखंड येथे बदली झाल्याने ते अजमेरहून झारखंड येथे जाण्यासाठी निघाले असताना सोमवारी दहा जून रोजी त्यांच्या अपघाती मृत्यू झाल्याने ते शहीद झाले. घटनेचे वृत्त कळताच गाव व परिसरात शोककळा पसरली. त्यांनी जम्मू काश्मीर नंतर दिल्ली, चंदीगड, झारखंड, राजस्थान आदी ठिकाणी सेवा बजावली. दरम्यान त्यांची झारखंडमध्ये बदली झाल्याने बदलीच्या ठिकाणी रुजू होण्यासाठी जात असताना सोमवारी दहा जून रोजी दुपारी त्यांचा अपघाती मृत्यू झाला. यावेळी कुटुंबियांचे आक्रोश पाहून अनेकांना आपले अश्रू अनावर झाले होते. यावेळी नंदुरबार येथील सैनिक बोर्डाचे अधिकारी रामदास पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, प्रांताधिकारी सुभाष दळवी, तहसीलदार दीपक गिरासे, पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास नाईक, असलोद पोलीस दूरक्षेत्राचे हवालदार अशोक कोळी, जितेंद्र ईशी, माजी सैनिक तालुका अध्यक्ष संतोष ठाकरे, मेजर भंवरसिंग अजमेर, सुमित बिल्ले, M K Banna, major Mukul Kumar, G D inspector K L G Anil Dattaram आदींसह सामाजिक कार्यकर्ते, राजकीय व सामाजिक पदाधिकारी, परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.